महाविकास आघाडीसोबतच असूनही प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसवर निशाणा साधलेला आहे. कोल्हापूरमधील इचलकरंजीच्या सभेमधून आंबेडकरांनी काँग्रेसवर टीका केली. काँग्रेसचे काही नेते भुरटे चोर आहेत असं आंबेडकर म्हणाले. काँग्रेसनं भुरटे चोर असल्याची कबुली द्यावी, लोक माफ करतील असंही ते म्हणाले. प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसवर निशाणा साधलाय. एकीकडे महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडी अर्थात प्रकाश आंबेडकर जात आहेत, हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे जो घटक पक्ष आहे महाविकास आघाडीमधला काँग्रेस, त्याच्यावरच आंबेडकरांनी टीका केली आहे. काँग्रेसचे काही नेते भुरटे चोर आहेत असं आंबेडकरांनी म्हटलंय.
मित्रो, हे पूर्ण खोटारडं सरकार आहे. हे देशाची खोटं बोलत चाललेलं आहे, लुटारूंचं सरकार आहे. याच्यासारखा लुटारू दुसरा कोणच नाही, हे आपण लक्षात घ्या. काँग्रेसवाले, तुम्हाला आवाहन करतो मी, तुम्ही भुरटे चोर आहात, त्या त्या भुरट्या चोराची कबुली करा. तुम्ही भुरटे चोर आहात, या भुरटी चोराची कबुली करा, लोक तुम्हाला माफ करतील, लोक तुम्हाला माफ करतील. पण हा जो डाकू बसलेला आहे, सध्याचं सरकार हे डाकूंचं सरकार आहे.
मला प्रकाश आंबेडकर मला काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही.